हां, चालू आहे.
झालं. हो.
<coughs> नमस्कार, Milind Ghate Comedy आपलं सरचं स्वागत आहे. बघा, आज आम्हाला आजचा दिवस म्हणजे थोडं आम्हाला वाईट पण वाटते आणि चांगलं पण वाटते. वाईट याच्या वाटते की बा हे आमचे साहेब आहे ते पी एस I retire म्हणून अं, जगताप साहेब, आम्ही आमचं आणि यांचं जे आहे ना दोन हजार सतरा पासून अतिशय एक अ, जिव्हाळ्याचं नातं होतं.
दोन हजार सतरा पासून
एक एकमेकाच्या सुखादुःखामध्ये जगताप साहेब असं अ, धावून येत होते.
एकामेकाला
आणि असं नाही की बा एवढं पी एस आय असून बी एवढं मोठं त्यांच्याकडे व्याप असून, त्यांचे टूर अँड ट्रॅव्हलचे पाच सहा गाड्या असून सुद्धा वेळात वेळ काढून म्हणजे सुखादुःखामध्ये प्रत्येकाच्या सुखादुःखात धावून येत होते. पण आता ते आम्हाला माहिती अचानक ते त्यांचं त्या ठिकाणी प्लॉट घेतले एक बाजूला
प्लॉट घेतल्यामुळं तिकडं आम्ही चाललोय आता.
प्लॉट घेतल्यामुळे चांगलीच गोष्ट आहे. एक चांगले बी वाटते आम्हाला, एक वाईट वाटते. वाईट आहे.
ग गंजीला आता प्लॉट घेतलाय ना दोन गुंठा, त्याच्यामुळं मुलांना शाळेला पण, नातूला शाळेला पण तिकडे जा जायसाठी सगळ्या सुविधा आहे आम्हाला आता.
वा हां हां हां, वाईट वाटते की बाबा आम्हाला म्हणजे पाच सहा वर्ष
सध्या तुम्हाला सोडून आता आम्हाला पण बे अं, जावं म्हटलं तर थोडं वजह व्हायला लागलं.
अं, पण काय आहे ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या कामात वाईट वाईट वाटते की बाबा हे जवळ आम्हाला सोडून ते लांब चालले.
ऐकायला जायलाच लागलं ना एकदा.
बरे शरीराने जरी लांब चालले तर मनानंतर आपण एकत्रच आहोत आपण.
हा हा.
आणि त्याच्यानंतर त्यांचं प्लॉट घेतले, त्यांचं अगदी त्यांचा बंगला अजून अजून पाच सात गाड्या हो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आ- हम्म.
आता तर आठ गाड्या आहेत, सगळ्या I T ला चाललंय आता.
आणि यांचं यांचं मोठं कार्य आहे कर्नाटकमध्ये पी एस I म्हणून बरेच दिवस आता रिटायर तिकडे झाले.
हा, पी एस I म्हणून तिकडेच रिटायर्ड होऊन चाललं आता.
आमचं एक नशीबच म्हणावं की या ठिकाणी दोन हजार सतरामध्ये एकत्र राहत होतो आम्ही, बोलत राहतो, चालत राहतो, एकमेकाच्या सुखामध्ये दुःखामध्ये द- राहत होतो आम्ही.
दोन हजार सतरा पासून आम्ही तुम्ही
हे साहेब पण धावून येत होते, आम ओळख नसले तरी स्वतः हे बोलत होते.
काय पण बी कष्टामध्ये एकामेकांना भागीत अं, होत होतो आम्ही.
हां हां. आता हे- यांचे जे सामान घेऊन चालले ते ड्रायव्हर बंधू, आता ते हे पण बारामतीचेच आहेत. हा, तुमचं नाव काय म्हणजे?
इंदापूर सावंत.
उमेश सावंत बंधू, हे पण बारामतीचे. ड्रायव्हर म्हणजे कसं माहिती आहे का, आता लोकांना माहीत नाही ड्रायव्हर म्हणजे एक वेगळं समज.
असं हम्म.
आम्ही एक ड्रायव्हर म्हणजे एक असं एक एक देवदूत म्हणजे दुसऱ्या देवाचा अवतार. म्हणजे कसं माहिती आहे का, ड्रायव्हर ज्यावेळेस घरातून निघतात मग सर्वाला सोडून, आपले लेकरं परिवार सोडून सोडून ज्यावेळेस निघतात, स्टेअरिंगवर ज्यावेळेस बसतात त्यांना वेगळंच वाटते की बाबा आपण कोणत्या पोझिशनमध्ये आहोत.
स- वाटतं. हा हा.
बरोबर आहे का? हे तीन गोष्टीला रिस्क असते, पोलीस असो, ड्रायव्हर आणि लाईन. म्हणजे ड्रायव्हर लोकांचे खूप रिस्क असते की बाबा सेकंदामध्ये काय होते काय नाही.
हम्म.
आम्ही एवढंच अं, आमच्या एक यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही अं, एवढी प्रार्थना करतो, जे ड्रायव्हर लोक असतील किंवा पोलीस असतील किंवा लाईन, यांचं ईश्वरानं जास्तीत जास्त संरक्षण करावं आणि त्यांना चांगली सद्बुद्धी द्यावं आणि त्यांचं संरक्षण करावं आणि परिवार त्यांचं संपूर्ण देशामध्ये सुखी राहावं, या उद्देशाने आमचा एक छोटासा प्रयत्न चालू आहे.
चल.
<laughs> आमचा असं उद्देश आहे की बाई हे यूट्यूब चालून पैसे मिळावे, आमचं काही हे नाही, पण आपलं एक एक शिक्षणाचा उपयोग काहीतरी समाजासाठी करावा.
असं काय नाही. हा. हम्म.
आपल्या आपण कसं अं, <clears throat> आपलं काही समाजासाठी आपण देणं लागतो आपण ते थोडं आपण आता पहिले लोक बघा, लोक शिवाजी महाराज असतील, अं, राजगुरू त्याने देशासाठी बलिदान केले स्वतंत्र करण्यासाठी.
हा,
आता आपलं तर कसं आहे, समाज का लोकांना फक्त मोठ्या प्रमाणात केले.
त्यांनी मोठ्या प्रमाणाने केले, आपण थोडे बारके प्रमाणाने हे जगाची सेवा
आपण सेवा करणं थोडकं काम आहे आपलं. आमचं एवढं क- एक आमचं एवढंच हेतू आहे की बा जे अं, परिवार प्रत्येकाचा परिवार हसता खेळता राहावा आणि एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची राहावं आणि परिवार सर्व सुखी राहावं.
आपले आहे. हम्म.
आणि आता बरेच लोक म्हणतात की बाबा मुलगी म्हणजे जन्माला नको, मुलगी जर जन्माला नसली मग आपलं वैभव कसं वाढेल, मग लग्न कसं होतील.
वाढणार नाही.
आता म्हणजे बा मुलगी म्हणजे एक आपल्या घरामध्ये जन्मली एक आपली एक काय लक्ष्मी असते.
लक्ष्मी.
पत्नी म्हणजे आपली एक घरची एक वैभव लक्ष्मी.
हम्म.
जर जेवढी पत्नी आपली खुशी असेल तेवढं आपल्या परिवारामध्ये सुखी शांती.
परिवार घर सुखी शांत असते.
हा, आमचं एवढंच माझं म्हणजे आता मुलगी म्हणजे काय ते प्रत्येकाच्या म्हणजे वेगवेगळ्या रूपामध्ये दिसते. मुलगी म्हणजे कधी आईच्या रूपात असते, स- पत्नीच्या रूपात असते, अ, आत्याच्या बरं सुनाच्या रूपामध्ये असते, अ, सासूच्या रूपात, बहिणीच्या रूपात, म्हणजे तिथं वे- अनेक रूप, वेगवेगळे रूप आहेत.
सुना सुन आत्या म्हणून सासू म्हणून असते. वेगळं वेगळं रूप कार्यक्रम.
मग आम्ही म्हणतो की बा तुम्ही महिलांचा आदर सन्मान मान करत जावा, ड्रायव्हरचा पण मान सन्मान करत जावा, एवढंच आम्ही असं सांगतो.
हा हा ह्या
मग काय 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 कसं या छोट्याशा का होईना पण आपली ओळख राहावं, अजून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सामील राहावं.
होतो. आता तर आम्ही इथनं सोडून तुम्हाला सोडून चाललंय गवंजीला. तिकडं आपले मुलांच्या नातूची शाळा मुळं आणखीन थोडं आपलं बिझनेस आहे तिकडं.
हा, अजून तुमचा बिझनेस वाढावा चांगला, तर आम्हाला असं वाटतं की बा अजून प्रत्येकाने चांगलं व्हावं, हेच आमचे एक चांगलं व्हावं.
हा हा
अजून यांची दोन गाड्या, अजून चार पाच गाड्या व्हावं, एवढंच आपल्याला का आयुष्यामध्ये काय घेतो बघा, पै पैसा येते जाते, पण आपण काय आपण कसं म्हणतो, ईश्वरानं आपल्याला का भाड्याने पाठवले नाही जोपर्यंत मग प- सर्व आपली डेट संपली की निघून जाणार.
हा. नाही नाही जात आहे. हम्म.
प्रत्येक माणूस जन्माला येतो, मृत्यू आठवत असते, बरोबर आहे की नाही?
हा. हम्म.
असं नाही शेवटपर्यंत राहते.
हम्म.
मग एवढंच की तुम- सर्व सोडून निघून जातो. मग एवढे चांगले आणि वाईट एवढेच विचार महत्वाचे असतात मग आयुष्य.
महत्वाचं असतं ह्या जगात एवढंच आपलं वाईट आणि चांगलं,
हा. हम्म.
ज- चांगलं जास्त घेऊन जायला बघा.
हम्म. आता आपलं ते सुंदर आयुष्य आहे. आता सुंदर आयुष्य म्हणजे काय, मेकअप करणं ह्याला नाही. सुंदर आयुष्य आहे म्हणजे आपण एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये लोकांना किती मदत करतो सुखा दुःखामध्ये.
हम्म.
आता जसं की तुमचे मुलगा विजू भाऊ कुठे असं पळतच येणार, काहीतरी मदत करणार एका मग हे सुंदर आयुष्य ज्याला म्हणतात.
हा. हम्म. <laughs> पण हा हा
मग एवढंच, बाकी काय नाही. जेवढं किती बोलत तरी तेवढं कमीच आहे.
हम्म. हा.
अशा प्रकारे आपण इथून गेला तरी बी आम्ही तिकडे इकडे येतच राहतो आम्ही.
हा, येतच राहतो आम्ही.
अं, त्यावेळेस आपण भेटत राहू काय ना बघा, बोला की दोन गोष्टी काहीतरी, दोन गोष्टी मार्गदर्शन.
भेट. हा. काय म्हणायचं आता, तर आम्ही पोलीस डिपार्टमेंट मध्ये सिलेक्शन झालो होतो नाईन्टी थ्री पासून. दोन हजार ट्वेंटी टू मध्ये रिटायरमेंट झालो मी.
हा
तिथनं पुण्याला येऊन इथं सेटलमेंट झालो.
हम्म.
तिथं येऊन आपले टी टी गाडी I T कंपनीला दिलो आपण. आठ गाड्या होत्या आपले सर्व्हिस, आठ ड्रायव्हर होते.
हा हा हम्म.
त्यांचे पेमेंट, त्यांचे सगळं हे बघत करत राह रिटायरमेंट झाल्यावर ही जीवन करत राह राहिलो होतो आपण.
मग आता रिटायरमेंट.
मग आता रिटायरमेंट पण बी होऊन दोन अडीच वर्ष होत आले आता.
बरोबर
आता ह्या बिझनेसवर फोकस जास्त केलंय.
बरोबर बरोबर
आय टीचे, टी टी गाडीचे सगळं ड्रायव्हर संघ लावून द्यायचं, त्यांनी परत संध्याकाळी येत येते त्या गाडीचे सगळं काय देखभाल सगळं बघत करत मागं पुढं राहत असतो आम्ही. असंच आता ही सोडून आता मग थोडे मो- मोठ्या बिझनेसमध्ये
बरोबर
पण बी अं, हात वाढवला. आता देवाने काय करतो बघायचं.
बरोबर आहे. आपले प्रयत्न करत राहायचं.
हा हा.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपण संपर्क साधला त्याबद्दल, वेळ दिला त्याबद्दल खूप खूप अं, आपलं अभिनंदन. आणि तुमचं पण खूप खूप अभिनंदन. बारामती करत कधी आलो तर आम्ही भेटू चांगली. ओके, आता तुमचं
असंच आम्ही पण बी कधी तर आला तर आपलं काम असलं तर काय पण बी करून द्या आम्हाला. तुमचं काय तर असलं तर आम्ही करून देतो.
बरं बरं बरं.
एकमेकांना
हा, एकमेकाच्या विचारानं, तुमच्या काय विचार आमच्या काय विचारानं आपण एकमेकाच्या सहकार्यानं आपण माणूस अं, पुढे जाऊ शकतो.
राहायचं आपण. हा हा हा
बरोबर आहे. आता यांची काय ओळ- ओळख पण ओळख झाली.
बरोबर.
भविष्यामध्ये आम्हाला काय काम करतील अं, किंवा त्यांच्या कामाला काय पुढं काय सांगता येईल.
सांगता येणार नाही.
मग आमचं एक हा आमचं एवढंच एकच प्रयत्न आहे बाकी किंवा आपलं प्रत्येक घरा घर घर सुखी झाला तर आपलं गाव सुखी, महाराष्ट्र सर्व सुखी जर झालं तर हसता खेळता सर्व परिवार असं बघावं, हेच आमची एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
कोणाच काम कोणाकडे येतं ते सांगता येणारच नाही ना. बरं, विचार. हा, चला मग.
धन्यवाद. चलो.
चला, तुम्हाला पण बी धन्यवाद.
ठीक आहे, ओके.
चला कसं बर. हा हा, इथेच आहे.
लाईक करा, शेअर करा. Okay, bye.